जय महालक्ष्मी देवी. मंडळी, आज महालक्ष्मीच्या नावानं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आहे. मी आज कोल्हापुरात आहे. कोल्हापुरामध्ये दोन कलाकारांना मी भेटली आहे, गुरु आणि शिष्य, ताल आणि सूर. या ताल सुरांचं संगम, तालाने सुराला शिकवलं का सुरानं तालाला शिकवलं हे बघायला मिळणार आहे. आजचा भाग नक्कीच मिस करू नका, कारण वेळोवेळी शिकताना एका ठराविक वयानंतरनं काय काय अडचणी येतात किंवा शिकणं कसं अवघड जातं हे आजच्या शिष्यकडनं समजणार आहे. आणि त्यावरतीच आपले गुरु त्यांना काय सांगणार आहेत ही सगळी चर्चा रंगलेली आहे. ह्या ज्या शिष्य आहेत यांना तुम्ही बहुतेक लोक ओळखत असाल आणि गुरूंनाही खूप लोक ओळखतायत, कारण हे सगळे कोल्हापूरचे आहेत. कोल्हापूरवासियांना तर ते अगदीच परिचित आहेत. ह्या ज्या आहेत आजच्या आपल्या पाहुण्या त्या आहेत वंदना साळोखे आणि त्यांचे गुरु प्रकाश साळोखे. या दोघांमधलं संभाषण, वंदना साळोखे सेक्साफोन शिकायला लागल्या, त्या कशा शिकल्या आणि त्यांना आजही त्याविषयी काय वाटतंय, ही सगळी चर्चा तुम्हालाच बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर हे सगळी चर्चा चालू असताना वंदना साळोखेंनी कळत न कळत आपल्या सगळ्यांसाठी एक फार सुंदर उपदेश दिलेला आहे आणि तो उपदेश आपल्या सगळ्यांसाठीच खरंच सहाय्यक ठरणार आहे. तर चला पाहूयात आजचा आपला गुरु शिष्यांचा भाग. ज्यांना संगीतात आवड आहे त्यांनी हा भाग मिस करू नका, कारण याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळेल की संगीतामध्ये ताल आणि सूर हे दोन कसे वेगळे आहेत. तर चला पाहूयात आजचा तालासुरांचा भाग, म्हणजेच वंदना साळोखे आणि प्रकाश साळोखे यांच्या सोबतचा आपला प्रवास.
ईश्वर. हं? अ, नमस्कार, मी वंदना अशोक साळोखे, अ, राहणार कोल्हापूर, शुक्रवार पेठ. आणि अ, मी एक महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचे महाराष्ट्रीय गृहिणी आहे. माझं छोटा संसार आहे, मला दोन मुलं आहेत. आमचं मूळचा जो धंदा आहे म्हणजे अनुवंशिकतेने आलेला, तो आमचा कलाकारांचा आहे. आणि लॉकडाऊनमध्ये थोडंसं माझ्या गुरूंनी मला प्रयत्न कर केले. माझे गुरु प्रकाशजी साळोखे यांनी अगदी दगडाला घडवण्यासारखं काम केलंय म्हटलं किंवा नदीचा प्रवाह उलट्या दिशेने फिरवण्याचा प्रयत्न केलाय, जे भूतो न भविष्यती होऊ शकत नाही असं करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याच्याबद्दल मी काय शब्दात वर्णन करू शकत, ते म्हणजे तेच, त्यांना दुसरा पर्याय नाही असं त्यांचं. लॉकडाऊन मध्ये म्हणजे बऱ्याच म्हणजे असं झालं की बाबा इतर बायका कोण लाडू करत होत्या, कोण करंज्या करत होत्या असं. पण आता काय करतो काय करतो बसलेल्या वेळेत कोण काय काय शिकवत होतो, काही बायका विणकाम मेहंदी काम वगैरे असं. पण आमच्या मला हौस होती, जेव्हा जेव्हा आमचे गुरुजी वाजवायचे प्रोग्राम असायचा रिसेप्शनचा वगैरे, त्यावेळेला एकच गाणं, एक आ गए हम, आणि त्यावेळेला प्रत्येक वेळेला मी आल्याशिवाय मात्र ते गाणं वाजवायचे आहे नाही, आणि ते गाणं ऐकायचे, मी शंभर रुपये द्यायची बक्षीस त्या गाण्याला. आणि मग नंतर असं मला ते एवढं गाणं आवडायला लागलं, म्हटलं दादा हे गुरुजी म्हणजे माझे मोठे धीर आहेत, आता मला सॅक्सफोन शिकायचा आहे, ये कधी पण. म्हणलं अख्खा सॅक्सफोन नाही येणार मला, मला बघ एकच गाणं शिकवायचंय, तुला एक शिकवायचं अर्ध शिकवायचं ते फक्त तुझी तयारी कर. मग नाही म्हटलं मला एक म्हणजे एकच गाणं, बरं ठीक आहे. मग हे आमचे मिस्टर अशोक साळोखे यांचंही तितकंच अनमोल मला सहकार्य लाभलं. की मी म्हटलं मला सॅक्सफोन, मग ते पण म्हणले शिक, शिकायला हरकत नाही, फक्त सॅक्सफोन शिकणे. माझं मूळचं रक्त हे तालवाद्याचं, माझं जे वडिलांकडचं वडिलोपार्जित आहे ते तालाचं आहे, सुराचा आमचा काही संबंध नव्हता. पण तालाकडून सुराकडे वळवायचं ह्यांनी धाडस धाडस नाही, चॅलेंज स्वीकारलं नाही, ते पुरतं त्याला नेलं, पुरतं त्याला नेलं. म्हणजे एखादी गोष्ट आपण उचलावी, एका बाजूने उचलावी तर दुसऱ्या बाजूने, म्हणजे ह्यांनी एका बाजूने उचलली दुसऱ्या बाजूने ह्यांनी सावरली, असं केलं. हे शिकवत गेले, मी चुकत गेले.
नेलं
ह्यांच्यासाठी मी दगड होती, दगडच आहे, दगडच राहणार, कारण ते माझे गुरु आहेत.
दगड नाही, पण कसं आहे
नाही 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 ते माझे गुरु आहेत, मी त्यांच्यासाठी दगड होती, दगड आहे आणि दगडच राहणार. कारण त्यांच्यासाठी मी दगड इतरांना वाटेल, पण त्यांच्यासाठी मी एक हिरा आहे, हे फक्त मीच समजू शकते. माझे गुरु जेव्हा मला नावं ठेवतात ना त्यावेळेला माझ्या प्रत्येक आशीर्वाद असतो माझ्यासाठी तो. ते जेव्हा चांगलं बोलतील ना तर मला वाटतं की ह्यांच्या मनात काहीतरी म्हणजे माझ्याबद्दल.
मुळात काय माहिती काय, वंदनाचे जे वडील होते ते मोठे कलाकार होते, इतके मोठे होते की ज्यावेळेला पर्वत के उस पार ते ज्यावेळेला पिक्चर गाणं चालू होतं त्याचं प्रॅक्टिस, रोजची प्रॅक्टिस चालू होती, तर ती सात दिवस प्रॅक्टिस होती. तर त्या ठिकाणी ते ढोलक वाजवलं होती वंदनाचे वडील. पण ती कलाकारच्या पोटी जन्माला आलेली मुलगी वंदना साळोखे, आता म्हणजे आमच्या घराण्यात आले वंदना साळोखे, ती कलाकारच होणार, कलाकारच होणार ना.
मुलगा.
पण माझ्या मते अजून कलाकार म्हणजे माझ्या पद्धतीनं पाहिजे ना, ते अजून नाही आहे.
<laughs>
अगदी अगदी सांगू शकते, मला जे पाहिजे ते अजून मिळत नाही. माझी अपेक्षा भरपूर आहे, तिनं करा आणि त्याचं करिअर आहे. माझ्यानंतर मी आता काय झालं, माझा स- माझं स रनिंग आता सत्तर, आता मी वाजून वाजून किती वाजवणार आहे, पण माझ्या पाठीमागं ही हे चाललं पाहिजे ना. जसं माझ्या गुरूंचं नाव जसं आलं तसं व्हायला पाहिजे. <laughs>
म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी सॅक्सोफोन तर ते ते करत करत मी फुकार शिकवलं आणि हा सी, हा डी, हा बी, हा जी. आठ दिवस गेले की कुठे सी, डी कुठे, बी कुठे, बोटात कुठे, तर जसं अक्षर विचारतील तशी माझी सी इकडे, डी इकडे, बी इकडे, जी इकडे. गुरु हा गुरुच असतो, गुरुला दुसरा पर्याय नाही. देवापेक्षाही श्रेष्ठ गुरु. आमच्या गुरुने आयडिया केली, हिला काय असं लक्षात येणार नाही. मला म्हणले सगळ्या घरात पण लिहून ठेवा. काय मग काय केलं त्याने, अं, ते तुम दिल की धड, मग म्हणजे तसं नाही, गाणं नाही म्हणायचं तू C C D E F G H असं. म्हणजे त्यांनी काय केलं, गाणं तसं म्हणू नको, प्रत्येक स्केलचं अक्षराचं नाव घे, म्हणजे तुला तू नोटेशन तुझं पाठवलं. मग डी कुठे आहे, जी कुठे आहे, ई कुठे आहे, हे तुझ्या लक्षात येईल. आणि त्या एका गाण्यानंतर मला त्याने अठ्ठेचाळीस सारेगमा दिल्या. किती? अठ्ठेचाळीस सारेगमा दिल्या. अठ्ठेचाळीस मधल्या मला फक्त चारच येतात त्या त्या तारखेला पण. नाही नाही, हसण्यासारखी गोष्ट नाही, हसण्यासारखी गोष्ट नाही.
ह्याच्यावरनं विचार करायचा आहे.
आता अख्ख्या हा कोणाला हा चेष्टाच वाटणार आणि कोणाला खरं वाटणार नाही की मला फक्त चारच सारेगमा येतात, पण फक्त माझ्या गुरुचा आशीर्वाद आहे मला. आणि एक सांगते, माझ्या गुरुचा हजारो लोक जरी आली ना, आज मी अभिमानाने सांगते, हजारो लोक जरी आली ना तर हजारो लोकांना मध्ये उभं राहायचं,
आयुष्य आयुष्यात पहिला कार्यक्रम कुठे केलास?
उभं राहायचं. हा
आई तुझ्या आयुष्यात पहिला कार्यक्रम कुठे केलास तू?
नाही नाही नाही, आयुष्यात स्टेज सुद्धा माझ्या गुरुजींनीच मला आणलं, दाखवलं.
दाखवलं ते ते का कुठं दाखवलं?
पहिलं त्यावेळेला महिना पंधरा दिवस झाले असतील, C D E F G मला म्हटले स्टेजवर उभं राहायचं.
पंधरा दिवस.
एक तर मला सॅक्सफोन हातात घेतलं तर असा घाम फुटत होता ना की जीव घाबरायचा, धडधड व्हायचा. नाही स्टेजवर यांना म्हणलं काय करू, मला काय येत नाही म्हणण्यापेक्षा मला काही नको दे, फक्त एक माझी वृत्ती की गुरुने सांगितलं ना की तिथं उभं राहायचं, भले काय वाजू दे अथवा नाही वाजू दे.
गुरुनं सांगितलं ना विषय संपला. आणि त्यावेळेला पहिलं मग ते एकच गाणं आठ दहा दिवस, ए मेरा दिल, मग ते सी शार्प आणि ई फ्लॅट हे दोन. आता सी शार्प काय करू, मग सी शार्पला मी कागद चिटकून ठेवला. कागद लागला की समजायचं सी शार्प, विदाऊट कागद म्हणजे ई फ्लॅट. ट ट ट ट ट ट ट ट अशी जर डा ट ड ड ड, म्हणजे बोटांना खुलून ठेवलं. मग आता तू हा नंतर असं म्हणजे काय काय लक्षात येईना, काय करू, गाणं डायरेक्ट कसं वाजवणार. पण नाही, त्यांचा आशीर्वाद, गुरुसारखा पाठीराखा असल्यानंतर ना आयुष्यात माणूस कुठेच हरत नाही. आयुष्यात मला पहिलं धाडस त्यांनी दिलं, शिकवलं त्यांनी, स्टेज त्यांनी दाखवलं.
आता माझ्यापेक्षा पुढं आहे. नाही, मा गुरुंचा ना मी करतोय दावा तुम्ही
नाही, त्यांचा आशीर्वाद आहे. नाही, कधीच नाही. गुरुचे तसं माझ्या गुरुचे, आणि त्यांनी शिकवत गेले.
आणि मोठं व्हावं ही माझी अपेक्षा आहे. पटवतो ज्यावेळेला मला सॅक्सोफोन माझ्या वडिलांनी हातात दिला त्यावेळेला मला एक आठ दिवस झाले असतील सारेगमा वाजवली, एकच सारेगमा. त्याच्यानंतर मला त्यांनी डायरेक्ट गाणं दिलं. तर ते गाणं कुठलं असावं, स संबंध काय पिक्चरचं चल अकेला म्हणून गाणं होतं.
चल अकेला
तर ते मला सकाळी दहा वाजता घेऊन बसले आमच्या रूममध्ये, म्हणले चल. तर चल अकेला, तर चल वाजायचा नाही, चल खे खेचा जो नोट आहे तो सापडायचा नाही. तर त्या खेला फक्त दिवसभर मला बोटावर काठ्या मारून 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 संध्याकाळपर्यंत गाणं हे झल्ला खेला ज्यावेळेला गाणं पूर्ण वाजवलं त्यावेळेला मला जेवायला सुद्धा सोडलं नव्हतं. संध्याकाळी आठ वाजता तिने जेवायला सोडलं अख्खं गाणं. आणि आज देखील मी ते वाजवू शकतो. आयुष्यातलं माझं पहिलं गाणं.
एका गाण्याने हे केलेलं चालू आहे.
त्याचं बंधन कुठल्याही ह्याला नाही, आपल्या कलाकाराला वयाचं बंधन होऊ शकत नाही.
फक्त कसं शिक्षणासाठी, कलेसाठी आवड असावी लागते आणि सवड असावी लागते. ज्याच्यावर संसाराची आणि प्रपंचाची जबाबदारी आहे ना, स्त्रीला तर अजिबातच जमत नाही. ह्यांनी शिकवलं, ह्यांनी शिकवलं. आता घरी जाऊन करणे हे माझं काम होतं. मग आता घरी जाणे, स्वयंपाक बनवणे, बाकी कपडे भांडी सगळ्याच गोष्टी ज्या आहेत, झाड लोट देवपूजा सगळ्याच गोष्टी करणे हे मला एकटीला शक्य नव्हतं.
कुठलीच गोष्ट म्हणजे बाजार करणे, दळण आणणे किंवा कुठले बाबा दवाखाना झाले, देवधर्म करणे, कुठलीच गोष्ट मला
त्यांचं आश्चर्य आहे, एवढं सगळं बघून त्यांनी आज एवढी मोठी
पण ह्याच्या बरोबर
पण माझ्यापाशी कारणं काय सांगायची नाहीत.
पोरगी घेतली.
बरोबर माझ्यापेक्षा बरोबरीने जर झटलेत ना तर माझे मिस्टर त्यांचं की मी भांडी घासली तर त्यांनी भांडी लावायची, मी कपडे धुतले तर त्यांनी कपडे सुकवत घालायचे, त्यांनी भाजी आणून द्यायची, त्यांनी दळण आणून द्यायचं.
हा, किती वेळ? हा, आणि पप्पा?
प्रत्येक गोष्टीत म्हणजे मला जास्तीत जास्त वेळ कसा मिळेल, माझ्या प्रयत्नांना यश आणायचं जे मूळ जे असेल ना त्यांनी शिकवलं होतं. पण माझ्या प्रयत्नांना यश जे एक म्हणतात ना खत पाणी घालणे, हे त्यांनी केलेलं आहे की जास्तीत जास्त माझा वृक्ष भरत जाण्यासाठी ह्यांनी बी रोवलं पण ह्यांनी वृक्ष मोठा केला. तेव्हा या दोन्ही गुरूंचे मी मनापासून कोटी कोटी वंदन करून शतशः ऋणी आहे आणि असा त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव राहावा.
ज्यावेळेला वंदना साळोखे माझ्याकडे आली शिकण्यासाठी की गुरुजी आम्हाला हे शिकायचं आहे, सॅक्सोफोन शिकायचं आहे, तर माझ्याकडनं होईल काय? म्हणजे ते बाकीची काळजी करू नकोस म्हणून, ते होईल काय नाही होईल काय ते मी माझं मीच बघतो, तू फक्त करतो म्हणून सांग, मी तयार आहे म्हणून. कसं घडवायचं ते माझ्याकडे होतं. त्यामुळे त्यानं केलं आणि प्रयत्न भरपूर त्याने केले आणि खरोखर चांगली वाजवले. आता आज कोल्हापुरात इतकं नाव आहे तिचं आणि ते बघून आम्हाला भारी वाटते ना, बाबा आपल्या आम्ही तयार केल्यानंतर माझे शिष्य कुठेतरी चांगले व्हावे, हीच माझी इच्छा, बाकीचं काही नाही. आता एक माझा एक नातू आहे शंकरराव साळोखे, दिनकरराव साळोखे, विश्वराव साळोखे यांनी जसा वारसा मला दिला तसा माझा आता मा मी मेल्यानंतर बाबा माझा वारसा कोणाला तरी पाहिजे. आता सोम आता वाजवला नाही, माझाच शिष्य आहे पण आहे बऱ्यापैकी वाजवले. ही शिष्या वंदना साळोखे. बोला.
वयाच्या सातव्या ते आठव्या पासून हा शिकण्याचा प्रयत्न आणि आता उत्तम प्र-, प्रकारे चांगला वाजवण्याचा प्रयत्न करतो. माझं मूळचं वाद्य ताल वाद्य आहे आणि त्याच्याकडनं सुरुवाद्याकडे माझ्या गुरुजींनी मला नेलं. ते सगळे मला म्हणतात की तुला हे कसं जमलं किंवा कसं जमतं, तर कसं.
असं म्हणजे एका स्त्रीने जर कुठली गोष्ट करायची ठरवली तर ती काहीही करू शकते. मी एक गृही उत्तम एक गृहिणी आहे, एक माता आहे आणि एक उत्तम गृहिणी असून कला साधण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझ्या करवीरवासियांनी, माझ्या महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनी मला खूप खूप उत्तम प्रतिसादही दिलेला आहे. खरं म्हणजे माझं खूप मोठं परम सौभाग्य आहे की मी भारतासारख्या पवित्र मातृभूमीत जन्म घेतला. माझ्या भारतासारखी पवित्र मातृभूमी अख्ख्या जगात नाही, तिन्ही खंडांमध्ये नाहीये. माझी भारत माता, तिला दुसरा शब्दच नाही, कारण ह्या पवित्र भारत मातेच्या भूमीमध्येच श्रीकृष्ण श्रीराम याच्यासारखे पवित्र भगवान भगवंताने जन्म घेतलेला आहे. आणि त्या पवित्र भगवंतांच्या आगमनामुळेच आमच्या भारतात येणाऱ्या प्रत्येक भारतात जन्म घेणारा प्रत्येक जो जीव आहे तो सद्भावनेने, विवेकाने, सुसंस्काराने आणि सुविचाराने येताना, एक म्हणतात ना बाळगुट्टी घेऊन जातात, तसं येताना अनुवंशिकता आमच्यामध्ये आलेली असते. सद्भावना, प्रेम, सदाचार. एखादा जर दीन असेल, लाचार असेल तर घासमुखीचा मुखी घालून ये, स्वतःच्या तोंडातला घास सुद्धा दुसऱ्याला भरवण्याची जी वृत्ती आहे ती फक्त आमच्या भारत मातेच्या कुशीतच आम्हाला मिळालेली आहे. ही अशी वृत्ती इतर देशातून मिळत असेल असं मी म्हणत नाही, पण जे आमच्याकडे आहे ते आमच्याकडेच, आमच्यासारखं दुसरीकडे असेल असं मी काही सांगू शकत नाही. आणि म्हणून इतर ते येणारे परदेशी म्हणा, परगावची लोक म्हणा, मग अमेरिका असेल, लंडन असेल, जपान असेल, मस्कत असेल, या तुम्ही या, कष्ट करा, खा. सगळ्यांना आम्ही समभाव समभाव देऊन, समता देऊन आमच्या बरोबरीने त्यांच्या येणाऱ्या छोट्या मोठ्या धंद्याला आम्ही प्रोत्साहित करतो. असं म्हणत नाही की हा गुजराती, हा मारवाडी किंवा हा अन्य कुठल्या धर्माचा, असा आम्ही सिंधी, पंजाबी असा काही विचार करत नाही. ती व्यक्ती परगावाहून आपल्या गावात आली, आपल्या देशात आली पोट भरण्यासाठी, आपणच त्याला सहकार्य करायचे. ही आमच्या भारत मातेची वृत्ती आहे की कुणाला उपाशी तू उठणार पण तुला उपाशी झोपू देणार नाही. ही आमची भारत माता शिकवते. की माझ्या मातृभूमीबद्दल बोलावं तेवढं त्या गोष्टी कमीच आहेत. आमची भारत माता अशी आहे की जी प्रत्येकाला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक जातीला इथे प्रवेश देते आणि प्रत्येकाला जगण्याचं एक साधन उत्पन्न करून देते. फक्त एकच सांगू इच्छिते मी, आठवण चॅनेलच्या माध्यमातून मला तुम्हाला छोटीशी विनंती किंवा चार शब्द हितगुज बोलण्याची संधी दिली, मी आठवण चॅनेलची मनापासून आभारी आहे. तर मी इतर माझ्या सर्व हिंदू बंधू भगिनींना आणि इतर समाजातील लोकांना सांगेन की आमचा हिंदू समाज, भारत माता ही खूप सद्भाव, विवेकी आणि सद्गुणी आहे. सर्वांना प्रेमाने सांभाळून घेण्याचा प्रयत्न. तेव्हा सर्व जाती धर्मांनी हिंदू धर्माशी भले तुम्ही संलग्न झाल, पण एकरूप होऊन, एकत्र होऊन कुठल्याही प्रकारची मनात तमा न बाळगता एकजूट राहून सगळ्यांनी सुखाने जगण्याचा, जगा आणि जगू द्या याचाच प्रयत्न सदैव चालू ठेवा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. जय श्रीकृष्ण.
वंदनाताई अशोक साळोखे लोकगौरव पुरस्कार देऊन आपणास सन्मानित करण्यात येत आहे.
आणि तुमचं मिलन कसं झालं हा आश्चर्याचा बाब आहे हो. कारण गृहिणी म्हणून तुम्ही आणला असणार आणि त्यांनी हे गीत सादर करण्यासाठी इन्स्ट्रुमेंट्स वापरले, हे कौतुकास्पद आहे. हे कोल्हापुरातलं एक वैशिष्ट्य असावं, पती पत्नी दोघेही सॅक्सोफोन वाजवू शकतात.
अजून एक यांचं खास कौतुक करायचं आहे की आपण जेव्हा असं काहीतरी वेगळं इन्स्ट्रुमेंट किंवा काहीतरी वेगळ्या फील्डमध्ये अचिव्हमेंट असते त्यावेळी ड्रेस कोड सगळ्यांचे चेंज झालेले असतात. तर या पारंपरिक साडीमध्ये आहेत आणि खूप छान गेटअपमध्ये आहेत, म्हणून त्यासाठी एकदा आपण यांना टाळ्या वाजवू, कारण आपला जो मराठी बाणा आहे तो त्यांनी जपून ठेवलेला आहे. ते खूप छान वाटलं आम्हाला, कारण लगेच वेस्टर्नकडे आपण वळत असतो सगळ्या गोष्टींमध्ये, तर ते खूप छान वाटलं अगदी मला खरंच.
माझा भारत देश संस्कृती प्रधान देश आहे आणि भारत देश नाही तर भारत ही माता आहे आणि मातेची संस्कृती ही सदैव मी जपणारच.
संतूर यासारख्या स्वरांची भर पडली की त्या कार्यक्रमाला अधिकच रंगत येते. सुरांची ताकदच तशी असते. मात्र गेल्या काही वर्षात वादक कलाकारांची जागा स्पीकरनं घेतली आहे. अगदी स्वस्तात हव्या त्या गाण्यांच्या वाद्यांच्या सीडी मिळत असल्यानं पारंपरिक वाद्यवृंदांचा बाज हरवत चाललाय. मात्र अशा परिस्थितीतही कोल्हापुरातील वंदना अशोक साळोखे यांनी श्री मंगल प्रभात सनई चौघडा या आपल्या वाद्यवृंदाच्या माध्यमातून वाद्यांचा ठेवा जपलाय. पुरुषांची मक्तेदारी मोडीत काढून वंदना साळोखे सनई चौघडा वादनाचा बहारदार आणि मंगलमय कार्यक्रम सादर करतात.